राज्यात गत अनेक वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर वाजलाय. निवडणूक आयोगानं आज एका पत्रकार परिषदेद्वारे राज्यातील 246 नगरपरिषदा व 42 नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार या दोन्ही संस्थांसाठी येत्या 2 डिसेंबर रोजी निवडणूक होणार असून त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी ही माहिती दिली आहे. नगरपंचायतीत एक सदस्य व एक अध्यक्ष असतो, त्यामुळे त्यांना मतदारांना दोन मतं द्यावी लागतील. नामनिर्देशन हे पूर्णतः ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारले जातील. आयोगानं यासंबंधी एक पोर्टल तयार केलंय. उमेदवारांना त्यावर आपले अर्ज भरता येतील. एका प्रभागात एका उमेदवाराला अधिकाधिक चार उमेदवारी अर्ज भरता येतील. संकेतस्थळावर अर्ज भरल्यानंतर त्यांची प्रिंटआउट संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांकडे जाऊन जमा करावी लागेल. उमेदवारी अर्जासोबत जात वैधता प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे. पण ज्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केलाय, त्यांना अर्ज केल्याची पावती सादर करून आपला अर्ज भरता येईल. यंदा नगरपालिका व नगरपंचायत निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांसाठी खर्चाची मर्यादा वाढवण्यात आली आहे. त्यानुसार अ वर्ग नगरपालिकांच्या अध्यक्षपदासाठी 15 लाखांची मर्यादा, तर क वर्ग नगरपालिकांसाठी 7 लाखांची खर्च मर्यादा ठरवण्यात आली आहे. मतदारांच्या सुविधेसाठी एक खास ॲपची निर्मिती करण्यात आली आहे.